आता बातमी गुरुपौर्णिमेसंदर्भातली. शिवतीर्थावर मनसैनिकांनी गुरुपौर्णिमा उत्साहात साजरी केलेली आहे. Raj Thackeray यांनी या मनसैनिकांची भेट घेतली आणि Raj ठाकरेंनी भेट घेत मनसैनिकांकडून गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आलेली आहे. खरं तर Raj Thackeray यांना अनेक जण आज स्वतःचा आदर्श मानतात आणि त्यांना गुरु मानून, त्यांना गुरुस्थानी मानून अनेक मनसे कार्यकर्ते त्यांची भेट घेण्यासाठी आजच्या गुरुपौर्णिमेचं औचित्य साधत आले होते. आपण पाहतोय Raj Thackeray यांच्या शिवतीर्थ या निवासस्थानी अनेक मनसे कार्यकर्ते आणि पदाधिकारी आले होते आणि त्यांनी Raj Thackeray यांना भेटून त्यांना गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा दिल्या.